महाराष्ट्रीयन लोककला महोत्सवात आकर्षण ठरल्या स्वाती पुणेकर सांगली येथील शिवलीला सांस्कृतिक कला मंचच्या वतीने विसाववा महाराष्ट्रीय लोककला महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि रसिकांच्या उदंड प्रतिसाद विष्णुदास भावे नाट्यमंदिरच्या रंगमंचावर संपन्न झाला या महोत्सवात सर्वांच्या आकर्षण ठरल्या लावण्य अप्सरा स्वाती पुणेकर स्वाती पुणेकर यांनी आपल्या लावणीच्या अदाने उपस्थित मायबापांना चांगलीच बुरळ घातली सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक केले मोठी दाद दिली आणि कार्यक्रमातून आपली अदा नृत्य नैपुण्य दाखवून सर्वांच्या मनात जागा केलेल्या स्वाती पुणेकर यांनी सांगलीचा शिवलीला महाराष्ट्रीयन लोककला महोत्सव गाजवला कार्यक्रमाचे उद्घाटन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते मनोहर काका सारढा आणि सामाजिक कार्यकर्ते उत्तम गायक आणि मालती डेव्हलपर्सचे सर्वे सर्वा रमाकांत भाऊ गोडके यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी धनुभाऊ खोत जनगोंडा पाटील शिवलीलाच्या उपाध्यक्षा कलावती पवार सुरेश उप्पार संगीता गरड अध्यक्षा मंजेरी दांडेकर राणी यादवाडे विमल शेट्टी वर्षा लड्डा अलका अट्टल आर बी पाटील बाळकृष्ण भगत मधुकर भोसले कुपवाडचे माजी नगराध्यक्ष राजपूत सतीश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते अनेक दिग्गज कलाकारांनी लावणी भारुड गोंधळ पिंगळा वासुदेव आदींसह पारंपरिक लोककला सादर केल्या रसिकांनी त्यांना जोरदार दाद दिली लावणी तमाशा सम्राज्ञी लंका पाचेगावकर लावण्य अप्सरा लावणीची राणी स्वाती पुणेकर लावणीची सुपरफास्ट एक्सप्रेस अनु खांडेकर जागरण गोंधळ पार्टीचे रवी रेणके बंधो हो। युवा शाहीर आविष्कार देशिंगे लखन बुचडे कोल्हापूर यांचा रिद्धी ढोल ताशा ग्रुप कोल्हापूरच्या उदयनमुख गायिका अर्चना निकम अर्चना कदम लावण्यवती स्वाती कुंभार यांना कैलासवासी तुकाराम खंडू गरड मिरजकर स्मृती महाराष्ट्र भूषण कलेचे शिलेदार हा पुरस्कार तर उद्योजक सुनील पिराळे डॉक्टर विठ्ठल व पद्मा मस्के उल्हास व उज्ज्वला परब रेवती कुलकर्णी उद्योजक कल्लाप्पा सुतार माया गडदे संगीता पाटील यांना कर्तृत्व भरारी हा पुरस्कार पुरस्कार देऊन गौरवण्यात आला मुला मुलींच्या वेशभूषा लोकनृत्य एकल व सामूहिक तसेच महिलांच्या वेशभूषा या स्पर्धांना जोरदार प्रतिसाद लाभला या स्पर्धांचे सारिका घोरपडे अभिनेत्री मोहिनी खोत अपर्णा कागले यांनी परीक्षण केले तर उत्तम असे सूत्रसंचालन वैष्णवी जाधव हिने केले मुख्य संयोजक सुरेश गरड यांनी गेल्या वीस वर्षाचा आढावा घेत कार्यक्रमाचा हेतू विषद केला आशाताई फडणीस अनिता दाभोळकर रिंकल सावंत कल्पना जाधव संगीता घाटगे सविता बापट अंगार लिमये सविता कोरे इब्राहिम जमादार बाळासाहेब खोत शिवेंद्र गरड आयुब ऐनापुरे महादेव हरके बाळकृष्ण देशपांडे आदींनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारी हा कार्यक्रमाच्या वेळेला बोलण्याचा आहे कारण काय की आपल्याला पुढचे कार्यक्रम सगळे बघायचे बोलण्यासारखं खूप सुरेश आणि संपूर्ण टीम त्याला मी धन्यवाद देतो कारण हा कार्यक्रम सोपा साधा नाही त्याला प्रचंड ना मेहनत आणि या मेहनतीचं त्याला श्रेय आपण सर्वांनी म्हणून कायम दिलं पाहिजे या तिन्ही बाजू आपण त्याला थोडं सांभाळून घेतल्या पाहिजे खूप चांगला कार्यक्रम सुरेश राबवतोय आणि त्याच्या मेहनतीची तारीफ करावी तेवढी कमी आहे मी त्याला फारसं काही सांगत नाही सुरेश तुझ्या या मेहनतीला मी अभिवादन पण करतो आणि तुला एक आशीर्वाद असा देतो की भविष्यात ह्याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम तुम्ही करत राहावे आम्ही बरेच लोक तुझ्या पाठीशी राहू आणि हा कार्यक्रम सुसंपन्न होईल खूप खूप चांगला झालेला आहे मी आता जास्त काही बोलत नाही सगळ्यांना धन्यवाद राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका